राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. महाराष्ट्र शासनाच्या वतीने काल सादर केलेला अर्थसंकल्पामध्ये त्यामध्ये ज्या घोषणा करून महायुती सरकारने जनतेचा भ्रमनिरास केला आहे, शेतकरी कष्टकरी सामान्य जनतेचा विश्वासघात केला आहे. शासनाच्या या विश्वासघाती धोरणाच्या विरोधामध्ये आज सकाळी मुंबईसह इथे विधान भवनासमोरील पायऱ्यावर विधिमंडळाचे कामकाज सुरू होण्यापूर्वी महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले.
आज विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवरती पुन्हा एकदा आक्रमक पद्धतीनं
निवडणुकीपूर्वी महायुतीने तिन्ही पक्षाने संयुक्तपणे शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यास शब्द दिला होता. मात्र सत्ता येताच तिन्ही पक्षांना शेतकऱ्यांना दिलेला आपला शब्द फिरवला. विजय वडेट्टीवारांचा सरकारवर आरोप.
की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, हे तुम्ही एकदा बघून घ्यावं. म्हणजेच आपल्या पक्षांनी सुद्धा, तीन पक्षाचं सरकार असेल तरी ते संयुक्त.
अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने, पोषक घोषणा करीत शेतकऱ्यांना केली निराशा, तर जुन्याच योजनेचा वाचला पाडा. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली, लाडक्या बहिणीची फसवणूक केली. शिवसेनेचे तालुका प्रमुख सोपन काका मोरे, शिवसेनेच्या उप जिल्हा प्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर यांची माहिती. दादांचा अर्थसंकल्पामधून विकासाचा वादा, सर्वसमावेशक बजेट, बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा बजेट. शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण. सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. महाराष्ट्र सर्वाधिक कापूस असूनही ब्राझील, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये कापूस आयात केला आहे. सरकारने आयात धोरण कापूस शेतकऱ्यांना मारक आहे, अशी टीकाही दानवे यांना सरकारच्या धोरणावर केली. प्रलंबित पीक विमा अतिवृष्टीची मदत तातडीने द्या. जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील नुकसानीसाठी पीक विमा मिळालेला नाही. तसेच 2024 मधील अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळायची आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज तर गाळमुक्त शिवार वर राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा. आश्वासनाचा पाऊस, घोषणाचा दुष्काळ. शेतकरी लाडक्या बहिणीला ठेंगा. 45,000 कोटी रुपयांचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. पीक विमाबाबतच्या शासकीय आदेशाची होळी, तर सन 2024च्या खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील 4,33,668 शेतकऱ्यांना 3,58,996 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरविला होता. अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे 2,98,192 शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गळ्यामध्ये कांद्याची माळ घालून राजू शेट्टींचं कार्यकर्त्यांसह आंदोलन. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये त्यांनी मुद्दा हा उपस्थित केला. शेतकऱ्यांचा प्रलंबित पीक विमा अतिवृष्टीची मदत मिळावी यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून त्वरित शेतकऱ्यांना मोबदला दिला जावा अशी मागणी केली. जिल्ह्यातील राज्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा अद्याप प्रलंबित आहे, तर मंजूर झालेला हा पीक विमा देण्यासंदर्भात शासनाचे लक्ष वेधले.
आश्वासनाचा विसर, नवीनाचाही अभाव. अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी तरतुदींमध्ये वाढ नाही तर बळीराजासह लाडक्या बहिणीची बोळवण. कृषी क्षेत्रासाठी EI ठरणार आता संजीवनी. शेतकऱ्यांसाठी 9,710 कोटी, एक तालुका एक बाजार समिती असणार. विकसित भारत विकसित महाराष्ट्र. राज्याच्या 45,891 कोटी रुपयांचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. तूर खरेदीचा निकष स्पष्ट तर खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीमध्ये 400 केंद्रावर खरेदी, बाजारामध्ये आवक वाढली. कांद्याला 2,250 रुपये हमी भाव द्या, कांद्यासाठी भावांतर योजना राबवा, छगन भुजबळ, रोहित पवारांची मागणी. कर्जमाफी ते दिवसा वीज पुरवठ्यासाठी शेतकरी आक्रमक. विविध मागण्यासाठी रघुनाथ पाटलांच्या नेतृत्वाखाली एल्गार. 19 मार्चला पुण्यामध्ये धरणे आंदोलन सुरू होणार. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश तर दुधाला थेट अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने दुधाला थेट अनुदान जाहीर केले. मात्र दूध व्यवसायातील मूलभूत समस्या सुटल्यात का? अतिरिक्त दुधाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांसमोर आव्हाने यावर सविस्तर विश्लेषण. सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पैसे होणार जमा, 363 कोटी रुपये जमा होणार असल्याची माहिती. नाशिक या ठिकाणी ही मदत मंजूर केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अखेर शेतकऱ्यांना प्रतीक्षा संपली तर 324 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. यामध्ये अमरावती विभागाचा समावेश पाहायला मिळत आहे. 2 वर्षापूर्वी सांगोला तालुक्यातील भीषण दुष्काळी पूर परिस्थितीमुळे खरीप हंगाम 2023 मध्ये शेती पिकांच्या नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी 157,07,67,000 रुपयांचा इतका रकमेची तरतूद केली होती. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सरकारने घ्यावा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे साकडे. महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिले होते. मात्र महायुतीचे सरकार सत्तेवर येऊन 3 महिन्याचा कालावधी झाला तरी अद्यापही महायुती सरकारने कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. शासनाच्या कर्जमाफीकडे राज्याच्या बळीराजाचे डोळे लागून बसलेले असून महायुतीचं शासनाने अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेऊन बळीराजाला दिलासा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष नामदेव कोतवाल यांनी केली. शेतकरी संघटनाकडून सरकारचा निषेध तर कर्जमाफी न केल्यामुळे शेतकरी संघटनाकडून निषेध तर कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता नाही. महाराष्ट्राचं महाबजेट तर कृषी विभागासाठी 9,710 कोटी रुपयांची तरतूद तर लाडक्या बहिणी योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद, अजित पवार यांची माहिती.
PM किसानचे 2000 रुपये आले, नमो शेतकरी सन्मान योजनेचे कधी मिळणार, शेतकऱ्यांची मागणी. PM किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता 24 फेब्रुवारी PM Narendra Modi यांच्या हस्ते वितरित करण्यात आला होता. दुसरीकडे राज्यातील जवळपास 91 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. कारण यापूर्वी PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता एकत्र मिळत होता, मात्र यावेळी तसं झालं नाही. 2000 रुपयांची शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य सरकारकडून कृषी विभागाकडून ही योजना सुरू आहे. तेव्हापासून आतापर्यंत योजनेचे 5 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. मागील महिनाभराच्या बिहार राज्यातून PM Narendra Modi PM Kisan 19 हप्त्याचं वितरण करण्यात आले होते. त्यावेळी नमो किसानचा हप्ता 1 किंवा 2 मार्चपर्यंत मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 रुपयापर्यंत प्रतीक्षा आहे. तूर उत्पादक शेतकरी संभ्रमामध्ये, आधारभूत किमतीने तूर खरेदी नाही. तूर खरेदीचा मुहूर्त रखडलेलाच. सोयाबीनचा आणलंय मोठा कोटीला, तर अद्याप सोयाबीन साठवणुकीची प्रक्रिया सुरूच. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तत्काळ करा, मनसेचे उपजिल्हा प्रमुख विष्णू माकोडे यांना मुख्यमंत्र्यांनी केली मागणी. लाडक्या बहिणींना मार्चची रक्कम 2 ते 3 दिवसामध्ये मिळणार. लाडक्या बहिणींना मार्चची रक्कम 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पुन्हा 1500 रुपये जमा होणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवा, उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांना आव्हान. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी केले आहे. अवकाळीमुळे बाधितांना मोठा दिलासा, फळपीक विमा निधीमध्ये वितरित. फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचं आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्यासाठी दृष्टीने मदत होईल. या हेतूने राज्यामध्ये हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. आयातीला मुदतवाढ देऊन हरभऱ्याचे भाव सरकार पाडणार का? पिवळा वाटाणा आयातीला मुदतवाढीवरून संभ्रम निर्माण. अतिवृष्टी पूरग्रस्त शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांचा निधी मंजूर. अखेर शासन निर्णय झाला प्रसिद्ध, तर शेतकऱ्यांना मात्र दिलासा. जलकुंभावर शोले स्टाईल आंदोलन, तर कांदा बाजारभावामध्ये मोठी घसरण. आश्वासन मिळाल्याने 1 तासाने मागे, लिलाव पूर्णपणे सुरू. शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगतात? निवडणुकीपूर्वी केली होती कर्जमाफीची घोषणा, तर 300 कोटी कर्ज थकीत. जिल्ह्यातील 89 हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना गतवर्षीचा खरीप हंगामात पीक कर्जाचं वितरण करण्यात आले, परंतु त्यातील 300 कोटींपेक्षा अधिक कर्ज अद्याप थकीत असून कर्जमाफी मिळण्याच्या आशेने शेतकऱ्यांना हप्ते भरले नसल्याचं बोललं जात आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 कोटी 6 लाख रुपये जमा, तर घरकुल लाभार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. शेतकऱ्यांनो, फार्मर ID काढा, अन्यथा PM किसानचा लाभ विसरा. अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना तातडीने फार्मर ID प्रक्रिया पूर्ण करण्याचं सरकारचं आवाहन. मैकर तालुक्यातील शासनाच्या ॲग्रिस्टॉक प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. हा ID नसल्यास PM किसानसह कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. महसूल विभागाच्या प्रयत्नामुळे मैकर तालुक्यातील आतापर्यंत 33,620 शेतकऱ्यांना फार्मर ID तयार केली असून तालुका जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकावर आहे. हमीभावाने शेतीमाल खरेदी करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. वाशिम येथील हमीदराने तूर आणि सोयाबीन खरेदी करा, तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण पीक कर्जाची माफी करावी अशी मागणी करीत काँग्रेस कमिटी वाशिम जिल्हा उपाध्यक्ष चक्रधर गोटे यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. CCIकडून कापसाचे चुकारे न देण्यास विलंब, तर 10 दिवस झाले चुकारे मिळतच नाही. शेतकरी आर्थिक संकटात सापडले तर लक्ष देण्याची नितांत गरज.